हॅलो साहेब, नमस्ते.
नमस्ते. काय झालंय का तुमचं कामाचं काय झालं कुठपर्यंत?
काम अजून झालंच नाही.
मी आता काय करतो माहितीये का, आता खूप खूप झालं तुमचे रस्ते आहेत ना, त्या रस्त्याच्या जेवढ्या जेवढ्या रस्त्याला खराब झाले, भेगा पडल्यात, खड्डे पडलेत, दशा झाली ना, उद्याच बसणार मी, आता काय जास्त थांबणार नाही. एक तुम्ही तुमचं माझं बोलणं चालू असतं म्हणून तुमची कंपनी MSRDC पण खूप माज आलाय सगळ्यांना.
ऐका साहेब, आता आपल्यात ऐका ऐका, आता आपल्यात वाद नको. मी काय म्हणतो ऐका, बसा असलं बसा, कारण मी काहीच करू शकत नाही.
हा.
कारण का सांगू का, मी मुंबईत लोणावळा, इकडं खंडाळा, नंतर पूर्ण वाशी, सगळीकडे डांबर प्लांट बघितलं.
हा. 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 हा.
तुमचं ते ह्यांना विचारा, पावडे साहेबांना, त्यांना बी घेऊन गेलो, जगुदादा एक होता माझ्या संग.
हा.
कारण कुठंच डांबर मिळत नाही मला. मी तर काय करणार साहेब, सांगा की.
नाही, मला पत्र द्या. मी काय करतो माहिती का, ठीक आहे, उद्या पत्र देतो. मला तसं लिगली तुमच्या MSRDC तुम्हाला बोलण्यात काय अर्थ नाही. मला आता तुम्ही जे मला सांगितलं ना, हे मी आता माने साहेबांना उद्या सकाळी फोन करतो आणि विचारतो ही गोष्ट खरी आहे का.
विचारा. थांबा, मी 2 मिनिटं ऐका ना, मी माने साहेबांना लाईनवरच घेतो साहेब, 2 मिनिटं थांबा, चालू राहू द्या.
हा, ठीक. बोल ना.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर कृपया लाइन पर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold.
Hello Saheb, hello.
Hello.
ते कदम साहेब आहेत लाईनवर, त्यांना ते कन्फर्म करणार आहे ते डांबराला मी कुठे कुठे गेलतो डांबराला, त्यांना जरा सांगा जरा प्लॅन बद्दल.
हॅलो.
कोणाला?
माने साहेब, कदम माने साहेब, कदम बोलतोय मी. तुम्ही मला 17 तारखेला त्या ब्रिजवर आपण डांबरणी करणार आहेत.
हा, पण ते आता बघा ना, डांबर किती ठिकाणी फिरला, त्याला डांबरच भेटत नाहीये.
असं कुठं असतं का हो? मग तर मग हे महाराष्ट्र पुरा थांबून जाईल का खड्डे बुजवायचं ना रस्ते करायचं.
करायला ते अशोक त्याला आता बघा किती ठिकाणी आहे.
साहेब, कदम साहेब, कदम
हा हा
लेबर नाही, लेबर आहे.
तुम्ही मला कुठेही बघून त्या प्लॅन दाखवा, मी तिथून डांबर घेतो. विषय काय झालाय, डांबर चालू आहे.
तो
काय म्हणतात, लेबर
लेबरचा प्रॉब्लेम होतोय तिथं डांबर.
आता मला एक जणांना ऐका ना, एक जणांना
माने नाही नाही, माने साहेब, काय झालं माहितीये का, त्या PW ने काम चालू केले, त्यांनी आता खडी टाकली.
कदम साहेब, आता बघा तुमच्या समोरच आहे माणूस, तो सगळं वाशी सगळं फिरून आला. तो प्रॉब्लेम आता 27 तारीख त्या गोपाळ 27 तारीख.
साहेब, देवाभाऊ फावडे जे आहे ना, त्यांना मी लाईनवर घेतो, ते बी.
नाही नाही, ऐका ऐका ऐका, ते लाईन वगैरे नको. कसं आहे मला हे बघा, ऐका ऐका, हो माने साहेब ऐका, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
सांगितले का नाहीये?
लोकांच्या अपेक्षा माझ्याकडून आहे, कारण कोणी काय करत नाही लोकांसाठी. मी करतोय तर मला रोज विचारणं होते हो. काय होते आता, लोक माझ्या शंका कुशंका करायला लागले, कदम गप बसला म्हणजे काहीतरी हे झालं, मध्येच चाललंय काय साठलोटे ते काय. एक काम करा, उद्या मी तुम्हाला, ऐका, उद्या तुम्हाला मी एक पत्र देतो की तुम्ही जे एक 17 तारखेला काम चालू करणार होता ते का केलं नाही, त्याचा मला खुलासा द्यावा.
तुमच्या समोर जावं तर किती
नाही, मग द्या ना तुम्ही मला लेखी, तशी लेखी खुलासा द्या मला की डांबर साफ मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही नाही करू शकत.
देणार आहे का नाही ते सांग मला.
गोपाळ 28 तारखेला देतो म्हणलाय नाही.
27 म्हणलं, आता 28 कसं काय झालं?
28ला म्हणलाय तो. तर माझं बोलणं झालंय, वाटलं गोपाळला बी जोडतो काल 28ला जर नाही
तुम्ही एक एक दिवस वाढत चाललाय यार त्याला.
नाही नाही, ऐका ऐका माने साहेब, माने साहेब, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरचे टेंडरवाल्यांचे लाड करताय. यांचा तर रोड एवढा खराब आहे ना, पलसदरी ते कर्जत.
पत्र दिलं आपण.
पत्र नाही, मी तुम्हाला उद्या पत्र देतो तुमच्या अनुषंगाने. तुम्ही मला बोलला 17 तारखेला श्रीरामपूर आणि रेल्वे ब्रिजवर डांबर पडणार. आता डांबर मिळत तर तुमचा दोष नाही ना त्याच्यामध्ये. तसं मला खुलासा लेटर द्या की बाबा डांबर मिळत नाही, आम्ही काम करू शकत नाही. बघा तुम्ही, लोकांना पण कळत. असं नाही ना, तुम्ही मला येडं येडं समजतं म्हणजे मी. नाही, नाही, तुम्हाला का, अहो मला पण लोकांना उत्तर द्यावं लागतं. काय झालं माहिती का, आता मी लोकांशी बांधील झालेलो आहे मी.
28 तारीख फायनल, 28 नाही झालं तर आपण ऍक्शन घेऊया.
काय काय अक्षर नाही, मी उद्या पत्र देतो. मला डांबर उपलब्ध भेटले नाही 17 पासून, 17 पासून आतापर्यंत डांबर.
फायनल आहे का नाही सांग मला.
28 तारीख फायनल आहे.
बघा मग, नाही अशोक पाटील तुम्ही.